नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
वणवे जनजागृती व वन्य प्राण्यांबद्दल माहिती वनपरिक्षेत्र शिरोता अंतर्गत येणाऱ्या वन अधिकाऱ्यांकडून नाणे, नाणोली व साई गावामधील जिल्हा परिषद शाळांमध्ये वन व वणवे जनजागृती तसेच वन्य प्राण्यांसंदर्भात व्हिडिओ क्लिप दाखवून माहिती देण्यात आली. मुख्य वनसंरक्षक एन आर प्रवीण, उपवनसंरक्षक महादेव मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली व सहाय्यक वनसंरक्षक अतुल जैनक, शिरोता वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ ताकवले तसेच वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे, अध्यक्ष अनिल अंद्रे यांच्या नेतृत्वाखाली या जनजागृतीचे आयोजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना वन, वणवे, वन्य प्राण्यांचे पर्यावरणातील महत्त्व याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. जंगलातील अन्न साखळीचे महत्त्व, वणव्यांमुळे अन्न साखळीवर होणारे दुष्परिणाम, वणवे लागण्याची कारणे, वणवे लागल्यावर उपाययोजना याबद्दल वनपरिक्षेत्र शिरोता येथील वनपरिमंडळ अधिकारी M B Ghuge, D D Ubale, S B Sable तसेच वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे सदस्य जिगर सोलंकी यांनी विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण माहिती दिली. Maharashtra Live वनसाठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.